नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, बीड जिल्ह्यासाठी आलेली ही बातमी ऐकून तुमचं मन निश्चितच आनंदानं भरून जाईल. शैक्षणिक आणि औद्योगिक क्षेत्रात एक नवी क्रांती घडवणारी योजना आता बीडमध्ये आकार घेणार आहे. होय, बीड जिल्ह्यातील विद्यार्थ्यांसाठी, युवकांसाठी आणि नव्या पिढीसाठी एक सुवर्ण संधी निर्माण झालेली आहे. औद्योगिक प्रशिक्षण, तांत्रिक कौशल्य, रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असा C I I I T प्रकल्प आता बीडमध्ये उभा राहणार आहे. बीड जिल्ह्याच्या विकासासाठी हा एक मैलाचा दगड ठरणार आहे. Centre for Invention, Innovation, Incubation and Training अर्थात सी I I I टीच्या नव्या सेंटरची बीडमध्ये स्थापना होणार आहे. या उपक्रमामागे मोठी कंपनी आहे टाटा टेक्नॉलॉजी. तब्बल एकशे एक्क्याण्णव कोटी रुपयांचा निधी या प्रकल्पासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. या सेंटरच्या माध्यमातून दरवर्षी सात हजार युवकांना जागतिक दर्जाचं औद्योगिक व तांत्रिक प्रशिक्षण हे दिलं जाणार आहे. या प्रशिक्षणामध्ये कोणते कौशल्य शिकवले जाणार? तर मित्रांनो, आधुनिक यंत्रसामग्री वापरणं, नव्या तंत्रज्ञानाची ओळख, उद्योग कसा सुरू करावा, प्रकल्प व्यवस्थापन आणि अजून बरंच काही. यामुळे बीड जिल्ह्यातील युवकांना शिक्षणानंतर रोजगारासाठी शहरं पालथी घालायची गरज नाही. आता स्वतःच्या जिल्ह्यातच संधी उपलब्ध होणार आहे. बीडचे पालकमंत्री म्हणाले, हा प्रकल्प फक्त एक सेंटर नाही, तर बीडच्या युवकांसाठी आशेचा किरण आहे. औद्योगिक क्षेत्रात बीडची ओळख निर्माण होईल. बीड जिल्ह्यासाठी ही फक्त सुरुवात आहे. अशा प्रकारच्या आधुनिक प्रशिक्षण सुविधांमुळे ग्रामीण भागातही डिजिटल आणि औद्योगिक क्रांती घडणार आहे. जर तुम्ही बीड जिल्ह्यातील आहात किंवा तुमच्या ओळखीत कुणी युवक आहे जो आपलं भविष्य घडवू इच्छितो, तर ही माहिती त्याच्यापर्यंत जरूर पोहोचवा. या बातमीने जर तुमचं मन जिंकलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.